Hello friends, me CA Arpita Kulkarni आणि आपलं स्वागत आहे आज बिझनेसची बाराखडीच्या बॅलन्स शीटच्या 6व्या एपिसोडमध्ये. व्यवसाय, पैसा आणि निर्णय घेण्याची क्षमता या गोष्टी आपण समजून घेत आहोत आणि तेही अगदी सोप्या भाषेत. आजचा विषय आहे बॅलन्सशीट तुमच्याशी बोलतीये, पण तुम्हाला त्या गोष्टी समजतायत का? तुम्ही त्या गोष्टी ऐकताय का? आणि त्या गोष्टींचा विचार करून निर्णय घेऊ शकताय का? विषयाला सुरू करण्यापूर्वी एक विचार करूया. भाषेची सुरुवात कशी झाली असेल? त्याआधी माणसं एकमेकांशी इशाऱ्याने तर बोलतच होती, हावभाव करून भावना समजून घेत होती. मग आले शब्द आणि मग आली भाषा. जेव्हा भाषा अस्तित्वात आली तेव्हा एकमेकांचं बोलणं जास्त चांगल्या पद्धतीने समजायला लागलं. त्याचप्रमाणे व्यवसाय सुद्धा आपल्याशी बोलत असतो आणि व्यवसायाची भाषा आपल्याला येणं अतिशय महत्वाचं आहे. आणि व्यवसायाची भाषा आहे अकाउंटिंग. आणि या संपूर्ण भाषेचा सारांश, समरी म्हणजे बॅलन्सशीट. बॅलन्सशीट नेहमी तुमच्याशी संवाद साधत असते. बॅलन्सशीट सांगत असते माझं म्हणजेच व्यवसायाचं आरोग्य कसं आहे, व्यवसायाकडे किती ताकद आहे, मी किती दिवस चालू शकेन आणि मी स्वतःच्या पायावर उभा आहे का नाही. पण हे सगळं समजायला तुम्हाला योग्य प्रश्न विचारावे लागतात आणि योग्य फिगर्सकडे, योग्य कॅटेगरीकडे बघावं लागतं, त्याचा अनालिसिस करायला लागतो आणि त्याचा योग्य अर्थ लावावा लागतो. आज आपण हे शिकणार आहोत, बॅलन्स शीटमध्ये लपलेल्या गोष्टी, त्यांचा अर्थ कसा लावायचा आणि माझा व्यवसाय माझ्याशी काय बोलू पाहतोय ते कसं समजून घ्यायचं. बॅलन्स शीटचा अनालिसिस दरवर्षी तर व्हायलाच पाहिजे, पण दर क्वार्टरला म्हणजे दर 3 महिन्यांनी बॅलन्सशीट वाचायला पाहिजे आणि ते नक्की आपल्यासाठी उपयोगी असतं. व्यवसाय किती मजबूत आहे, कर्जाचं ओझं किती आहे, हातात नेमका किती पैसा आहे, अशा सगळ्या गोष्टी तिथून कळतात. आज आपण असे काही प्रश्न बघणार आहोत जे बॅलन्स शीटला आपण विचारले पाहिजेत आणि त्यांचं उत्तर कसं शोधायचं तेही आपण आज बघणार आहोत. काही व्यवसायांची विक्री बघितली तर विक्री तर वाढतीये पण बँकेत पैसे नाहीत, असा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. म्हणजे काय होतं बरं? तर असं समजू रमेशचं फर्निचरचं दुकान आहे. दरवर्षी तो 5 कोटीचा टर्नओव्हर करतो, पण बँकेत शिल्लक मात्र 5 लाखच आहेत.
हे असं का? तर ह्याच्यात बॅलन्स शीटमध्ये अकाउंट्स रिसिवेबल, डेटर्स, उधारी या गोष्टींकडे बघितलं पाहिजे. म्हणजे असं होत आहे का की वसुली किंवा रिसिवेबल्स उशिरा मिळत आहेत, त्यांचा फॉलोअप वेळेवर होत नाहीये, सेल्सचं इन्व्हॉइस उशिरा रेज होत आहे, असे सगळे प्रश्न यापुढे उभे राहतात. म्हणून हे बघितलं पाहिजे की रिसिवेबल्सची पोझिशन काय आहे, त्यांचे नंबर ऑफ डेजचं नक्की वर्गीकरण कसं झालंय. यासाठी करंट रेशो सुद्धा उपयोगी येऊ शकतो. म्हणजे काय, तर करंट ॲसेट्स भागिले करंट लायबिलिटी याचं जर उत्तर 1.5 ते 2 या गणितात असेल तर व्यवसाय चांगल्या स्थितीत आहे असं आपण म्हणू शकतो, किंवा हा रेशो आपल्याला हे सांगतो की व्यवसाय किती लिक्विड आहे. आता रमेशच्या गणिताप्रमाणे करंट ॲसेट्समध्ये 2 कोटी आहेत, पण त्याच्या करंट लायबिलिटीज 1 कोटी आहेत, म्हणजे रेशो तर उत्तम दिसतोय, पण आता नेमकं अडतंय काय? तर व्यवसायाची डेटर्सची पोझिशन ही जवळजवळ 1 कोटी आहे असं सुद्धा दिसतंय. मग ह्याच्यावर उपाय काय? तर उधार देण्याचे जे नंबर ऑफ डेज आहे, लिमिट आहे, ते 45 दिवस आहे असं लक्षात आलं. ते कमी करू शकतो का? आणि ते कमी करण्यासाठी काय पावलं उचलावी लागतील यावर काम करावं लागेल. रिसिवेबल मॅनेजमेंटवर जास्त चांगल्या पद्धतीने कंट्रोल जाणावे लागतील. म्हणजे दर आठवड्याला रिमाइंडर पाठवणे, एखाद्या व्यक्तीने जर कमिटमेंट दिली असेल तर त्याच्याशी फॉलोअप करणे, या सगळ्या गोष्टींवर कडी नजर ठेवावी लागेल. ग्राहकांनी लवकर पेमेंट द्यावे यासाठी काही डिस्काउंट किंवा उशिरा पेमेंट दिले तर काही दंड अशा व्यवस्था आपण निर्माण करू शकतो का आणि त्या कळवू शकतो का, हे सुद्धा बघितलं पाहिजे. विक्रीपेक्षा वसुली महत्वाची आहे, म्हणजेच विक्री महत्वाची आहेच, पण वेळेवर वसुली त्याहून जास्त महत्वाची आहे, हे नेमकं आणि नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरा प्रश्न येतो, कर्ज आहे त्याचा EMI दर महिन्याला भरू कसा, किंवा रोज माझ्याकडे पैसे येतात पण महिना अखेरीस असं असतं की खर्च कसे करू, EMI कसा भरू. संध्याचंच उदाहरण घ्या. तिचा कॅफे, रोज गर्दी असते, रोज कॅश जमा होते आणि तरीसुद्धा तिला महिना अखेरी EMI कसा काढू, एक्सपेन्सेस कसे मॅनेज करू याबद्दल प्रश्न पडलेले असतात. बॅलन्स शीटमध्ये आता नेमकं कसं सोडवणार हा प्रश्न? तर डेप्ट टू इक्विटी रेशो काढू, म्हणजे तुमचं एकूण कर्ज भागिले तुमची इक्विटी, याचं जर एकास एक उत्तर असेल तर ते आदर्श समजलं जातं. आता संध्याचं गणित बघू. तिची इक्विटी 25 लाखाची आहे आणि कर्ज 40 लाखाचं, म्हणजे रेशो 1:6 आला.
म्हणजे व्याज आणि कमाईचं गुणोत्तर म्हणजेच 35% हा व्याजापोटी खर्च होणारा पैसा आहे. आता नेमकं करायचं काय, तर एक चेकलिस्ट तयार करायची की कर्ज जे आहे त्याचं कॅटेगरायझेशन करायचं, सेक्युअर्ड आणि अनसेक्युअर्ड. यामध्ये काही रिस्ट्रक्चरिंग करता येईल का? इंटरेस्ट कव्हरेज ग्रेटर दॅन 2 आहे का? या सगळ्या गोष्टी बघायच्या. आता काय करता येईल, काय ॲक्शन आयटम असतील? सर्वात प्रथम भांडवली खर्च म्हणजे जे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे ते म्हणजेच इन्फ्रास्ट्रक्चरल मशिनरी इन्व्हेस्टमेंट जे ते हळूहळू कमी करायचे. जेव्हा केव्हा फायदे होतात किंवा जास्त टर्नओव्हर होतं किंवा ज्या महिन्यांमध्ये तुम्हाला पैसा हातात जास्त आहे असं दिसतं त्यावेळी प्रीपेमेंट करायचं. प्रॉफिट शेअरिंग करून काही गुंतवणूक करता येते का असं सुद्धा बघता येईल. कर्ज मॅनेजमेंट हे अतिशय महत्त्वाचं आहे. कर्ज आणि इक्विटी म्हणजे डेप्ट आणि इक्विटी ह्याचा रेशो बॅलन्स करणं, मेंटेन करणं हे व्यवसायाच्या पुढच्या भविष्यासाठी, त्याच्या इंडिपेंडन्ससाठी अतिशय महत्त्वाचं आहे. सो बॅलन्स शीटमधनं हे एलिमेंट्स नक्की बघा. तिसरं उदाहरण किंवा तिसरा प्रश्न असा पडतो की मशिनरीज आहे, सेटअप आहे, पण म्हणावा तेवढा सेल्स होत नाहीये. आता एखाद्या उदाहरणाचाच उपयोग करून बघूया. प्रीतीचं प्रिंटिंग प्रेसचं युनिट आहे, 50 लाखाची नवीन मशिनरी घेतली आहे आणि प्रॅक्टिकली जे काही टर्नओव्हर होतंय ते टर्नओव्हर मॅनेज करण्यासाठी तिला ती मशिनरी फक्त 10 दिवस महिन्यातलं वापरायला लागते, म्हणजेच 20 दिवस ती मशिनरी न वापरता बिझनेस सुरू आहे. आता बॅलन्स शीटमध्ये काय बघायचं, तर ॲसेट्स टर्नओव्हर म्हणजे तुमचा सेल्स किंवा रेव्हेन्यू भागिले तुमच्या टोटल ॲसेट्स. जर हा रेशो जेवढा मोठा तेवढा तुम्ही तुमच्या ॲसेट्सचा योग्य पद्धतीने वापर करताय. आता आपण प्रीतीचंच गणित बघू. तिचा सेल्स 60 लाखाचा आहे आणि ॲसेट्स 1 कोटीचे. हा रेशो 0.6 म्हणजे कमी आहे. बॅलन्स शीटमध्ये नेमकं काय बघायचं, तर यामुळे काय धोके निर्माण झाले. एक तर डेड स्टॉक, दुसरं तुमची कपॅसिटी पूर्ण वापरली जात नाहीये आणि डेप्रिसिएशन. सो बेसिकली या 3 वॉर्निंग साईन्स आहेत ज्या बॅलन्स शीटमध्ये आपल्याला दिसतात. ह्याच्यावर उपाय काय, तर पहिला उपाय म्हणजे मशिनरी रेंट आउट करणे. म्हणजे असे काही उपाय आहेत का की ज्याच्यामुळे, किंवा असे काही कॉन्ट्रॅक्ट आहेत का की ज्याच्यामुळे मशिनरी रेंट आउट करता येईल.
किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर इतर प्रिंटर्सशी टायअप करणे हा सुद्धा उपाय असू शकतो. स्मॉल बॅच साईजचे ग्राहक मिळवणे, जुना अनावश्यक असलेला स्टॉक सेल ऑफ करा, ज्याच्यामुळे तुमच्याकडे पैसा खेळता राहील. मशीन, तुमचा सेटअप ही तुमच्या ॲसेट्स आहेत हे नक्कीच आहे, पण ते इफेक्टिव्ह ॲसेट तेव्हाच असेल जेव्हा ते पूर्णपणे वापरलं जाईल. सो मॅक्झिमम युटिलायझेशन कसं करता येईल याच्यावर भर द्या. चौथा प्रश्न पडतो ते म्हणजे व्यवसायाचं नेटवर्थ तर खूप दिसतंय, पण प्रॉफिट नेमकं जातंय कुठे? उदाहरणाने सुरुवात करू. व्यवसाय करणारा विकास हा पारंपरिक ट्रेडिंगचा बिझनेस करतो. बॅलन्स शीटवर रिझर्व्ह 2 कोटी दिसत आहेत. प्रॉफिट अँड लॉस मध्ये 3 वर्ष नफा खूप कमी आहे, म्हणजे जवळजवळ शून्यच आहे. आता बॅलन्स शीटमध्ये नेमकं काय बघणार? तर नेटवर्थ बघणार, म्हणजे इक्विटी अधिक रिझर्व्ह किती आहे. नेमक्या समस्या काय आहेत? तर जुने रिझर्व्ह, ॲक्युम्युलेटेड रिझर्व्ह हे आहेत, पण या वर्षी किंवा गेल्या काही वर्षांमध्ये तुमचं ॲडिशन झालेलं नाही किंवा फारसं झालेलं नाही. त्याच्यामधून तुम्ही डिव्हिडंड किंवा स्वतःसाठी ड्रॉइंग्स घेत नाहीयेत. मालकाला रोख त्याच्यातनं काहीच विड्रॉ करता येत नाहीये. मग नेमकं तपासायचं काय? तर रिटर्न ऑन इक्विटी म्हणजेच तुमचं प्रॉफिट भागिले तुमची इक्विटी हे 10 पेक्षा मोठं आहे का? दुसरं असं बघायचं, आपला ओपनिंग बॅलन्स जो रिझर्व्हचा होता तो किती प्रमाणात वाढतोय, त्याचं पर्सेंटेज वाढीचं काय आहे, का तो घट. आता उपाय काय करायचे? सर्वात पहिल्यांदा म्हणजे खर्चावर कंट्रोल आणणे, म्हणजे खर्च मांडणे आणि कुठल्या गोष्टी याच्यातल्या कमी करता येतील याच्यावर काम करणे. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे प्राइसिंग, म्हणजे ज्या किमतीला तुम्ही गोष्टी विकताय त्याची स्ट्रॅटेजी, त्याच्या मागचा अभ्यास आणि त्याचे खर्च याची गणितं पुन्हा एकदा बघणे, म्हणजे किमतीचे धोरण बदलणे. तिसरा फॅक्टर ज्याच्यावर आपण नक्कीच काम करू शकतो ते म्हणजे नव्या गोष्टी आणणे, म्हणजे तुमच्या उत्पादनात किंवा सेवेत काहीतरी युनिकनेस आणणे, नाविन्य आणणे महत्वाचं. हे समजून घेऊया की मागचा जो काही संचय हा नेहमी व्यवसायासाठी महत्वाचा असतो, पण तो वाढता आलेख असणं फार महत्वाचा. त्यामुळे मागचे रिझर्व्ह आहेत म्हणून व्यवसाय स्ट्रॉंग आहे आणि नफा कुठे जातोय याची सगळी उत्तरं अशी शोधता येतील. आणि एक गोष्ट म्हणजे ऑप्टिकल इल्युजन सारखं सुद्धा होतं, म्हणजे बॅलन्स शीट एकदम स्वच्छ वाटते, सगळे रेशोज क्लीन अँड क्लिअर आणि ती छान पद्धतीने मांडलेली असते, पण त्याच्या आतल्या ज्या गोष्टी आहेत किंवा खास करून त्याचे जे काही इंटरनल शेड्यूल्स आहेत, नोट्स आहेत, त्यासुद्धा वाचणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काही गोष्टी, फॉर एक्झाम्पल डायरेक्टर्सकडून शॉर्ट टर्म लोन का घेतले, त्याचा उपयोग काय केला, जे काही वॉरंटीज आहेत, म्हणजे मी वस्तू विकल्यानंतर त्याच्यावर जी काही वॉरंटी आहे त्याच्याशी रिलेटेड कमिटमेंट किती आहे, त्याची लायबिलिटी किती आहे, इन्शुरन्स किती आहे, तो कव्हर करतोय का पूर्ण बिझनेस रिस्कला आणि कशी ती मॅनेज होतीये, ते काही एम्प्लॉई आहेत ते सेफगार्ड केलंय का त्यांना थ्रू इन्शुरन्स, प्रॉव्हिडंट फंड, किंवा कॅश ओडी लिमिट्स कशा आहेत, ओडी टर्म लोन कसं वापरलं जातंय, त्याचा नेमका यूज हा व्यवसाय वाढीसाठी आणि व्यवसायाच्या ऑपरेशन्ससाठीच होतोय ना, हे सगळं बघणं फार महत्वाचं आहे. कमी प्रोव्हिजन्स असणे, डेप्रिसिएशनची पद्धत कोणती, या सगळ्या गोष्टी सुद्धा बघणं आवश्यक आहे. सो बॅलन्सशीट बघताना मल्टिपल फॅक्टर्सचा, रिलेटेड पार्टीजचा, शेड्यूल्सचा, नोट्सचा, या सगळ्याचा एकत्रित अभ्यास करणं महत्वाचं आहे. संख्या वाचणं तर महत्वाचं आहेच, पण त्या संख्या कशा तयार झाल्या त्या शोधणं आणि त्याच्या मागे जो काही अर्थ लपलेला आहे तो शोधणं अतिशय महत्वाचं आहे. मित्रांनो, आज आपण बॅलन्सशीट बद्दल 5 महत्वाच्या गोष्टी बघितल्या. पहिली गोष्ट म्हणजे लिक्विडिटी, म्हणजे विक्रीपेक्षा वसुलीवर लक्ष देणे. दुसरं सॉल्व्हन्सी, म्हणजे कर्जामध्ये शिस्तबद्ध नियोजन करणे. तिसरं ॲसेट एफिशियन्सी, म्हणजे जे काही मशिनरी, जी काही गुंतवणूक तुम्ही केली आहे त्याचा वापर कशा चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने करता येईल. चौथा फॅक्टर आपण बघितला reality check on net worth, म्हणजे नफा कसा बघायचा, त्याचा अनालिसिस कसा करायचा. आणि पाचवा फॅक्टर आपण बघितला ते म्हणजे योग्य प्रश्न विचारायचे, सगळे शेड्यूल्स बघायचे, नोट्स बघायचे, आकड्यांमागचा अर्थ नीट समजून घ्यायचा. बॅलन्सशीट संदर्भात आपण आत्तापर्यंत 6 एपिसोड केले, ते तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. businesschi barakhadi व्यवसायासंदर्भातले वेगवेगळे प्रश्न सोपे करून समजावून सांगत असते. तुम्हाला जर असे काही प्रश्न पडले असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. businesschi barakhadi एपिसोड तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना लिंक नक्की फॉरवर्ड करा. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच व्यवसायासंदर्भातल्या इतर प्रश्नांबद्दल बोलण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.